सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळेच रस्ते खड्डामय झालेत. अगदी PWD असू दे किंवा प्राधिकरण असू दे किंवा नगरपंचायत असू दे किंवा ग्रामपंचायत असू दे, लोकांना आज तोंड द्यावं लागतंय रस्त्यावरील खड्ड्यांना. गेले 4 दिवसापूर्वी आम्ही अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवले. आम्ही लोकांना आवाहन केलं की हे खड्ड्याच्या विरोधात बोलण्याची गरज निर्माण झालेली आहे आणि याचाच एक भाग म्हणून आमचे मित्र बाळा राणे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मला आश्चर्य वाटतंय की आपल्या रास्त मागण्यासाठी लोकांना आंदोलन करावं लागतं, यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी आपल्या आंदोलनाला सुरुवात केली आहे आणि आंदोलनाचा हेतू हा आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्ते सुखकर झाले पाहिजेत, याचे रस्त्यावरील खड्डे बुजले पाहिजेत. अगदी प्राधिकरण या संदर्भात प्राधिकरणामध्ये जाऊन सुद्धा आम्ही भेट घेतली आणि प्राधिकरणाला याबद्दल विचारणा केली. याबाबत प्राधिकरणाने हे पत्र दिलेलं आहे, आपल्याला दाखवतो. हे पत्र आहे प्राधिकरणाने दिलेले आणि या पत्रामध्ये प्राधिकरण असं म्हणतं की आम्ही सुद्धा PWDच्या कामावर नाराज आहोत. अरे मला समजत नाही आहे की पत्र तुम्हीच देताय, ही प्राधिकरणाची जबाबदारी आहे आणि आम्ही सुद्धा नाराज आहोत असं म्हटलं तर आम्हाला सांगावंसं वाटतं की प्राधिकरणच्या कर्मचाऱ्यांनी आणि साहेबांनी तुम्ही नाराज असाल तर आमच्याबरोबर उपोषणाला बसा, तुम्ही सुद्धा उपोषणाला बसा, रास्त हक्कासाठी तुम्ही सुद्धा भांडा. परंतु प्राधिकरण आपल्यावरची जबाबदारी दुसऱ्यावर ढकलतं आहे आणि आम्ही सुद्धा नाराज आहोत असं सांगून प्राधिकरण मोकळं होत आहे. पण दुर्दैवाने सांगावंसं वाटतंय की या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला भांडावं लागतंय. बाळा राणेसारख्या माणसाला आज उपोषण करावं लागतंय. आज त्यांनी केलेल्या या उपोषणाची ठिणगी आज पसरलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आम्हाला अनेक फोन आलेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून अनेक मेसेजेस आलेत की तुम्ही साहेब करता हे बरोबर आहे, जन आंदोलन योग्य आहे, अशा प्रकारे आंदोलन झालंच पाहिजे. आता या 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 उपोषणाची व्याप्ती हळूहळू वाढत जाणारी आहे आणि अखेरीस हे उपोषण एक वेगळं स्वरूप धारण करील यात वाद नाही. मला असं सांगावंसं वाटतंय की शासनाला जर वाटत असेल, कुठलंही असू दे, प्राधिकरण असू दे किंवा PWD असू दे, PWD असू दे किंवा नगरपंचायत असू दे किंवा ग्रामपंचायत असू दे, हे मी मागं सांगितल्याप्रमाणे हे खड्डे या लोकांच्या चारित्र्याला पडलेले खड्डे आहेत आणि हे खड्डे जर बुजवायचे असतील तर कसे बुजवायचे ते आम्हाला बरोबर माहीत आहे. आम्ही रस्त्यावरचे खड्डे बुजवू शकतो, आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू शकतो आणि आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही आमच्या हातात खोरी कुऱ्हाडी घेऊन हे खड्डे बुजवू. परंतु हे लक्षात ठेवा, हे खड्डे आपोआप पडलेले नाही आहेत, हे लोक ह्या त्यांच्या चारित्र्यामुळे पडलेले हे खड्डे आहेत. त्यामुळे तुमचे चारित्र्य सुद्धा प्रत्येकाला जपावं लागेल, हे लक्षात ठेवा. मी आवाहन करतो की यापुढे अशाच प्रकारे जर आंदोलन चालू राहिलं तर एका तीव्र आंदोलनाला शासनाला समोर जावं लागेल.